श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदास यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण छत्तीसावे, शूलपाणेश्वरातील नर्मदापुत्र श्रींची दिव्य मातृभक्ती. हे प्रकरण आपण तीन भागात ऐकणार आहोत. भाग पहिला. श्रींच्या दिव्य कृपेने आमची स्वारी इकडे नर्मदा काठी अगदी एकांत स्थळी रामनामाच्या धुनीमध्ये मग्न होऊन नाचत होती. नाचता नाचता आमची स्वारी एकाएकी खाली पाठीवर पडली तर काय आश्चर्य, त्या जंगलातून एक धिप्पाड अशी सात आठ फूट उंचीची स्वारी आमच्याकडे पळत आली. चंद्रप्रकाशात ती व्यक्ती स्पष्ट दिसत होती. या धिप्पाड व्यक्तीने कमरेभोवती वस्त्राच्या ऐवजी वाघाचे कातडे गुंडाळलेले असून पायामध्ये तांब्याचे कडे घातलेले होते. डोळे अत्यंत तेजस्वी असून त्यांची ती लांबलचक दाढी बेंबीपर्यंत होती. डोक्यावर जटांचा भार चुंबळीसारखा गुंडाळलेला दिसत होता. त्या दिव्य व्यक्तीने आपल्या हातांनी मला बसते केले आणि माझ्या अंगावरून अत्यंत प्रेमाने हात फिरवला. तो दिव्य स्पर्श होताच हा स्पर्श आपल्या श्रींचाच आहे हे मी अगदी बरोबर जाणले आणि मी त्या दिव्य व्यक्तीकडे निहाळून पाहिले तर काय, ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून साक्षात माझ्या प्राणप्रिय दयाळू श्रींची स्वारी होती. मी लगेच श्रींना साष्टांग नमस्कार घातला आणि हात जोडून श्रींसमोर उभा राहिलो. तेव्हा श्रींची स्वारी म्हणाली, बाळ, मी सर्व ठिकाणी भरलेलो आहे. या शूलपाणेश्वरेच्या जंगलात अश्वत्थामाच्या रूपात मीच फिरत असतो. असे म्हणून ही अश्वत्थामारूपी श्रींची स्वारी अदृश्य झाली. या दिव्य देहधारी श्रींच्या दर्शनाने आमची स्वारी पुन्हा हातामध्ये लाकडे घेऊन टिपऱ्यासारखे वाजवून श्रीराम जय राम जय जय रामची धून अति उल्हासाने करू लागली. थोड्याच वेळात कानावर श्रींचा आवाज आला, बाळ, आता तीन वाजून गेले आहेत, तरी तू आता झोपून जा. श्रींचा आवाज ऐकताच आमच्या स्वारीने टिपरी वाजवायची लाकडे दूर भिरकावून दिली आणि श्रींच्या चरणांचे स्मरण करून नर्मदा माऊलीला साष्टांग दंडवत करून त्या मऊ मऊ बारीक वाळूच्या गालीच्यावर झोपी गेलो. श्रींच्या त्या दिव्य मायावी शक्तीने आमची स्वारी झोपेच्या अधीन झाली. श्रींच्या कृपेने सूर्योदयापूर्वी जाग आली. नंतर आमच्या स्वारीने सद्गुरुनाथ महाराज की जय असे म्हणून श्रीचरणांना साष्टांग नमस्कार केला आणि थोड्याच अंतरावर असलेल्या सागवानाच्या वृक्षाच्या भल्या मोठ्या पानाचा द्रोण करून नर्मदेच्या पाण्याने भरून प्रातर्विधी सोहळा संपन्न केला आणि नर्मदेत बुडी मारून स्नान करून घेऊन अंगावरचे पाणी हाताने झाडून तीच एकमेव लंगोटी घट्ट पिळून घेतली. लंगोटी परिधान करून आमची स्वारी रात्रीच्या प्रसंगाचे स्मरण करत करत पुढचा मार्ग आक्रमू लागली. ही शूलपाणेश्वरची झाडी अतिदिव्य असून या झाडीत अनेक सिद्ध महापुरुष सूक्ष्म रूपामध्ये वास्तव्य करतात.
ज्यांची जशी भावना असते तशी त्याला ती भावना साकार रूपाने प्रगट होते. याच झाडीमध्ये अनेक संतमंडळींना अनेक दिव्य अनुभव आलेले आहेत. शूलपाणेश्वराची एकशे वीस किलोमीटरची झाडी पार करण्यास कमीत कमी पाच दिवस तरी लागतातच. आमच्या स्वारीला या दिव्य झाडीतून जाण्याचा तीन वेळा प्रसंग आला. ही माझ्या प्राणप्रिय श्रींची माझ्यावर असलेल्या दिव्य कृपेची साक्ष आहे. या दिव्य झाडीतील अनुभव अवर्णनीय आहेत. हे आध्यात्मिक दिव्य अनुभव प्रत्यक्ष अनुभवनच अनुभवायचे असतात. असो, ही सर्व लीला माझ्या प्राणप्रिय श्रींचीच आहे. त्यांच्या सत्तेने हे लिहवले जात आहे. अन्यथा हे दिव्य अनुभव लिहिण्याच्या पलीकडचे आहेत. आमची स्वारी श्रींच्या कृपेने नामाची दिव्य मस्ती घेत मार्ग आक्रमण करीत होती. या झाडीमध्ये अधूनमधून भिल्लांची वस्ती लागते. नर्मदेच्या काठावर असलेल्या उंच डोंगराच्या माथ्यावर यांची वस्ती अधूनमधून नजरेस पडते. यांची घरे एखाद्या ऋषीमुनींसारखे दिसतात. हे भिल्ल जंगलाचे राजे असल्याने यांच्यावर येथे अन्य राजांचे काही चालत नाही. कदाचित कोणी यांच्यावर आक्रमण करण्यास आले तर या भिल्लांची फौज सज्ज होत असते. यांच्याजवळ तीरकमठा म्हणजे धनुष्यबाण असतात. लहान मुलांपासून थेट म्हाताऱ्या माणसापर्यंत सर्वजण धनुष्यबाण चालवण्यात तरबेज असतात. ही मंडळी आपल्या पूर्वजांकडूनच शिकारी विद्या शिकत आलेली आहेत. यांच्याजवळ काही आज्ञाधारक शिकारी कुत्री असतात. मालकाने नुसते हं म्हटले की हे सेवक मालकासमोर शेपूट वर करून आपली काय आज्ञा आहे असे विचारतात. या लोकांचे जीवन अत्यंत कष्टमय असले तरी यांच्या चेहऱ्यावर कष्टाची छाया दिसत नाही. अहो, या भिल्लांची छोटी छोटी मुले कडक थंडीत देखील एक लंगोटी घालून आनंदाने बागडताना दिसतात. या लोकांच्या अंगावर वस्त्र जेमतेमच असते. फक्त झाकण्याचाच तेवढा भाग वस्त्राने आच्छादित असतो. काही ठिकाणचे भिल्ल भिल्लिणी अर्धवट दिगंबर अवस्थेत असतात. ही मंडळी आपला उदरनिर्वाह फारच युक्तियुक्तीने करतात. उंच डोंगराच्या वळचणीच्या भागावर ज्वारी, मका पिकवून आनंदाने पोटाचे खळगे भरतात. यांच्याकडे कोंबड्या खूप पाळलेल्या दिसतात. यांची भाजीपाल्याची शेती म्हणजे नर्मदेचे पात्र होय. नर्मदेतले मासे हेच या मंडळींचे पक्वान्न होय. नर्मदा परिक्रमावासींची मिळणारी वस्त्रे आणि साहित्य ही यांची नर्मदा मातेकडून मिळालेली प्रेमाची भेट असते. या भिल्लांना नर्मदा माऊलीकडून परिक्रमावासींना लुटण्याचे वरदानच मिळालेले आहे. नर्मदा माऊली अत्यंत दयाळू आहे. या मातेला आपल्या कुशीतल्या व बाहेर असलेल्या बालकांची काळजी असते. ही भिल्लरूपी बालके आपल्या नर्मदा माऊलीच्या भरवशावर या निबिड जंगलात राहतात. परिक्रमावासी साधक आपल्या जवळचे जे काही सामान असेल ते भिल्लांकडून आनंदाने लुटवतात.
परिक्रमावासी बंधूंनी स्वकुशीने जर सामान दिले नाही तरीही भिल्ल मंडळी त्यांच्याकडून जबरदस्तीने त्यांना रट्टे मारून सामान हिरावून घेतात आणि त्यांच्या ढोंगणावर लाथेचे प्रहार करून पुढच्या प्रवासास हाकलून देतात. अहो, ही सर्व काही नर्मदा माऊलीची दिव्य लीला आहे. भिल्लांकडून परिक्रमावासीला नर्मदा मैयाच मार देऊन लुटवते. अहो, मातेचे प्रेम मुलांना कळत नसते. आई मुलाला रट्टे देते, त्यामागे आईचा हेतू फार शुद्ध असतो. आपली मुले चांगली तयार व्हावीत म्हणूनच आई वेळ प्रसंगी रागवते, तर प्रसंगानुसार थोबाडीत मारून वात्रट मुलांना वठणीवर आणते. ज्या आया मुलांना लाडावून ठेवतात ती मुले आई वडिलांच्या डोक्यावर बसतात. माझी नर्मदा माऊली माझ्या श्रींच्या सारखीच वेळप्रसंगी आपल्या साधकांना खडसावून मार्गावर आणते. अहो, आईचे प्रेम आपल्या मुलांच्या प्रती अत्यंत निष्कपट असते. माझ्या श्रींचे एक वाक्य आहे ते असे, ज्याचे आईवर प्रेम नसते तो भगवंतावर प्रेम करू शकत नाही. अहो, माझ्या प्राणप्रिय श्रींचे आपल्या आईवर अत्यंत प्रेम होते. माझ्या श्रींचे हृदय आईच्या प्रेमाने गैवरून येत असे. आईची वृद्धावस्था पाहून श्रींनी एकदा आईला विचारले, आई, तुझी काही इच्छा असेल तर मला सांग, श्रीराम प्रभूंच्या कृपेने तुझी इच्छा पूर्ण होईल. हे अत्यंत प्रेमाने भरलेले वाक्य ऐकून गीता माऊलीच्या डोळ्यात पाणी आले आणि गीताई आपल्या प्राणप्रिय श्रींना अर्थात गणूला म्हणाली, गणू, माझे काय राहिले आहे आता? तुझे हे वागणे आणि लोकांचे तुझ्यावरचे प्रेम पाहून मन तृप्त झाले. माझा देह आता थकत चालला आहे, म्हणून मनात असे येते की एकदा काशी यात्रा घडावी आणि अयोध्यापती श्रीरामचंद्र प्रभूंच्या जन्मभूमीचे दर्शन घ्यावे असे वाटते. हे आईचे भाषण ऐकून श्रींची स्वारी म्हणाली, वा, फारच उत्तम. मग उद्याच आपण निघायचे का? तुला काशी यात्रा तसेच अयोध्यापती श्रीराम प्रभूंचे दर्शन घडवण्याचे माझ्याकडे लागले. वा, पुत्र असावा तर माझ्या श्रींसारखा असावा. खरोखरच या गीता माऊलीचे परमभाग्य. साक्षात ब्रह्मांड नायकाच्या स्वारीने गीता माऊलीच्या पोटी जन्म घेऊन आमच्यासारख्या वेड्या भक्तांना आपल्या पोटी घेऊन अनेक भक्तांचा उद्धार केला. अशा दिव्य ब्रह्मांड नायकाने आपल्या मातोश्रींना काशीची तसेच अयोध्येची यात्रा घडवली. ही दिव्य यात्रा श्रींनी कशी केली ते आता आपण पाहूया. यावरून माझ्या श्रींची मातृभक्ती कशी दिव्य होती हे कळेल. ही दिव्य यात्रा झाल्यावर आपण नर्मदेच्या दिव्य यात्रेकडे वळू. चला आता आपण सर्व भक्तमंडळी श्रींच्या बरोबर त्या दिव्य यात्रेला निघूया. खरोखरच त्यावेळी जे जे भक्त श्रींबरोबर यात्रेला गेले त्या भक्तांचे केवढे भाग्य! अहो, जो ब्रह्मांड नायक सर्व ठिकाणी भरलेला आहे असा स्वतः ब्रह्मांड नायकच यात्रेच्या निमित्ताने आपले विश्वव्यापक दर्शन घडवतो. अशा ब्रह्मांड नायकाबरोबर यात्रा करण्याचे भाग्य अनेक जन्मांच्या पुण्याईनेच प्राप्त होते. यात्रेला निघण्यापूर्वी गीताई श्रींना म्हणाली, अरे गणू, आपण यात्रेला गेलो तर आपल्या घरादाराकडे कोण पाहिल? घराचा वासा देखील कोणी शिल्लक ठेवणार नाही. हे आईचे वाक्य ऐकून श्रींच्या स्वारीने किंचित स्मितहास्य केले आणि स्वारी म्हणाली, आई, त्याची काळजी तू बिलकुल करू नकोस, ही मी सर्व व्यवस्था करतो. काशी अयोध्येला जाण्याचे निश्चित ठरल्यावर श्रींच्या स्वारीने यात्रेची सर्व तयारी केली. आतापर्यंत ही श्रींची स्वारी किमान दहा वेळा काशी यात्रेला जाऊन आली होती, परंतु या स्वारीने संपूर्ण पायीच यात्रा केली होती. तेव्हा ते बरोबर कोणालाही घेऊन जात नसत. या खेपेस मात्र श्रींनी अनेक भक्तांना पत्रे धाडून बोलावून घेतले आणि जवळजवळ शंभर सव्वाशे भक्तांना घेऊन आगगाडीने काशी यात्रेस निघाले. श्रींच्या धर्मपत्नीची आपल्या पतीबरोबर अर्थात श्रींच्या बरोबर येण्याची इच्छा होती, पण आपण पुढे केव्हा तरी खात्रीने जाऊ अशी त्यांची गोड समजूत घालून श्रींनी त्यांना माहेरी पाठवून दिले. त्यावेळी मोटार गाडीची व्यवस्था नव्हती. त्या काळी सर्वांना बैलगाडीने कोरेगावपर्यंत जावे लागत असे. कोरेगावहून पुढे जाण्यास आगगाडीची व्यवस्था असल्याने आजूबाजूच्या गावची मंडळी बैलगाडीने कोरेगावास येत असत. ठरल्याप्रमाणे भक्तमंडळी गोंदवल्यास उपस्थित झाली. जवळजवळ वीस पंचवीस बैलगाड्या तयार झाल्या. श्रींच्या बरोबर काशी यात्रेत जाण्यास मिळणार म्हणून भक्तमंडळींच्या चेहऱ्यावर उत्साहाचे तेज झळकत होते. अहो, बरोबरच आहे. साक्षात भगवंताबरोबर यात्रा करणे कोणाच्या भाग्यात असणार? खरोखरच वर्तमान काळात असणाऱ्या भक्तांना किती वाईट वाटत असेल. आता असणारे भक्त त्यावेळच्या अर्थात श्रींच्या बरोबर असणाऱ्या भक्तांचा हेवा करत असतील किंवा आपल्या कपाळावर हात मारून घेत असतील. खरोखरच श्रींच्या सान्निध्यातले भक्त अत्यंत भाग्यवान होते. असो, कालाय तस्मै नमः. तरीसुद्धा आपण निराश होण्याचे बिलकुल कारण नाही. जेथे नाम आहे तेथे श्रींची स्वारी साक्षात वास करते. आपल्याला जर त्या दिव्य महापुरुषाचा अखंड सहवास हवा असेल तर भक्तांनो निराश होऊ नका. याच क्षणापासून अखंड नामस्मरणाचा अभ्यास सुरू करा. जेथे नाम तेथे माझ्या श्रींची स्वारी असतेच आणि जेथे माझे प्राणप्रिय श्रींची स्वारी असते तेथे आमची स्वारी कुत्र्यासारखी लोळत पडते. अहो, ब्रह्मांड नायकाचे कुत्रे होणे ही मोठी परमभाग्याची गोष्ट आहे. मी आणि श्री वेगळे नाही. श्रींच्याशिवाय आमची स्वारी जिवंत राहूच शकत नाही आणि माझ्याशिवाय श्रींच्या स्वारीला चैन पडत नाही. ही अतिशयोक्ती नसून वास्तविकता आहे. असो, इकडे काशी यात्रेला जाण्यासाठी श्रींच्या दरबारात बैलगाड्या स सज्ज झाल्या. आपापले सामान घेऊन सर्व मंडळी बैलगाडीत बसली. श्रींनी आदेश करताच बैलांनी शेपट्यावर करून तसेच हांबरून आपला आनंद व्यक्त केला. खरोखरच हे चार पायाचे पशु धन्य आहे. अहो, जेथे राम आहे तेथेच अयोध्या आहे. याच न्यायाने माझ्या श्रींची स्वारी जेथे आहे तेथे श्रीरामाची स्वारी हजर असतेच, कारण श्री आणि श्रीराम वेगळे नाहीत. भक्तिशास्त्र अति दिव्य आहे. ज्याने भक्तीचा दिव्य आनंद लुटला आहे त्यालाच माझ्या या वेड्याच्या मनाची स्थिती आकलन होईल, अन्यथा बिचारे तर्काच्या जाळ्यात बंदिस्त होतील. खग की भाषा खग जाणे, अर्थात भक्ताची दिव्यता भक्तच जाणू शकतो. अहो, भक्तीचे वेड विलक्षण असते. असो, आमची श्रींची स्वारी भक्तांसमवेत बैलगाड्यांनी कोरेगावच्या रेल्वे स्टेशनवर पोहोचली. श्रींची स्वारी आपल्या प्रिय भक्तांसमवेत कोरेगावहून आगगाडीने प्रथम नाशिकला आली. नाशिक क्षेत्र अतिदिव्य आहे. या शहराच्या पंचवटीत तथा तपोवनात माझ्या श्रींचे प्राणनाथ श्री श्रीरामचंद्र प्रभू आपल्या जानकीसहित राहिले होते. लक्ष्मणाची स्वारी आपल्या प्राणनाथाच्या सेवेसाठी राहिली होती. नाशिकला आल्यावर सर्वांनी गोदावरीचे स्नान केले. नंतर ही सर्व भाग्यवान मंडळी माझ्या ब्रह्मांड नायकाबरोबर पंचवटीतल्या ब्रह्मांड नायक श्रीराम प्रभूंचे दर्शनास गेली. सर्वांनी डोळे भरून श्रींच्या प्राणनाथांचे अर्थात काळ्या रामाचे दर्शन घेतले. आपणही जेथे आहोत तेथूनच मनाने श्रींच्या बरोबर काळ्या रामाचे दर्शन घेऊन श्रींच्या बरोबर नामस्मरण घेत घेत पुढच्या प्रवासास प्रस्थान करूया. श्रीराम प्रभूंचे दर्शन घेऊन श्रींची स्वारी आपल्या भक्तांसमवेत प्रयागला येऊन दाखल झाली. प्रयागला त्रिवेणी संगम आहे. तेथे गंगा यमुनेचा दिव्य संगम असून सरस्वती नदी गुप्त आहे. श्रींनी आपल्या मातोश्रींना त्रिवेणी संगमात स्नान घातले. नंतर आईला वेणीमाधवाच्या चरणांचे दर्शन करवले आणि नंतर अत्यंत प्रेमाने अक्षय महापुरुषाने अक्षयवटाचे दर्शन सर्वांना करवले. श्रींची स्वारी अक्षय असल्याने त्यांना अक्षय महापुरुषाची पदवी शोभून दिसते. अक्षयवडाच्या झाडाचे दर्शन झाल्यावर श्रींनी आईच्या हातातून मोठ्या प्रमाणात दानधर्म करविला. या दिव्य क्षेत्रात तीन दिवस मुक्काम करून सर्वजण काशीला आगगाडीने पोहोचले. या काशी क्षेत्रात मसुरी या शिवमंगल नावाचा ब्राह्मण माझ्या श्रींचा पंडा होता. खरोखरच या ब्राह्मणाला अत्यंत भाग्यवान म्हणावयास हरकत नाही. साक्षात ब्रह्मांड नायकाचे पंडेपण प्राप्त होणे ही काही साधी गोष्ट नाही. हा भाग्यवान पंडा फार श्रीमंत असून प्रतिष्ठावान होता. काशीच्या राजाशी या श्रींच्या पंड्याचे सख्य होते. शिवाय मोठमोठे सरकारी अधिकारी त्याच्या आज्ञेत होते. या पंड्याचे वार्षिक उत्पन्न त्या काळात पंधरा लाख असून प्रयाग, गया, हरिद्वार, जगन्नाथपुरी इत्यादी ठिकाणी त्याच्या पंडेपणाच्या शाखा होत्या.
तो एखाद्या राजास शोभेल असा राजेशाही थाटात राही. त्याच्याकडे दोन हत्ती होते. तो हत्तीवरून काशी विश्वेश्वराला दर्शनास जात असे. त्याच्या घराण्यात पिशाच्याची बाधा असल्याने त्याची संतती जगत नसे. म्हणून हा पंडा आतून दुःखी होता. परंतु माझ्या सामर्थ्यवान श्रींच्या कृपेने सर्व पिशाचे पळून गेली. यानंतर संतती जगू लागली. अहो, खरे पाहिले असता संत मंडळी श्रीमंत असते. एवढा मोठा पंडा राजासारखा श्रीमंत असून माझ्या श्रींच्याशिवाय दरिद्री भिकारीच होता. माझ्या श्रींच्याकडून आशीर्वादाची दिव्य भीक प्राप्त झाल्यावर हा पंडा खऱ्या अर्थाने श्रीमंतीच्या मार्गावर आला. सर्व पिशाच्यांना पळवून लावण्याचे श्रींचे दिव्य सामर्थ्य पाहून श्रींना हा पंडा शरण आला आणि श्रींना त्याने आपले सद्गुरू केले. प्रयागहून मसुरी या दिनला अर्थात वर वर्णन केलेल्या पंड्याला श्रींनी पत्र पाठवले असल्याने श्रींना घेऊन जाण्यासाठी तो पंडा काशीच्या रेल्वे स्टेशनवर आला होता. श्रींची स्वारी गंगा महालमध्ये आपल्या सर्व भक्तांसमवेत राहू लागली. हा भोसल्यांचा गंगा महाल असून अतिदिव्य आहे, कारण श्रींची स्वारी या महालामध्ये जवळजवळ एक महिना राहिली होती. ज्या जागेत संत मंडळी वास्तव्य करतात त्या जागेला दिव्यत्व प्राप्त होते. संतांच्या वास्तव्याने भूत पिशाच्यांचा उद्धार होत असतो. ज्या जागेत महापुरुषांचा वास असतो ती वास्तू अतिपवित्र होते. परंतु अशा वास्तूमध्ये जर पापाच्यांना सुरुवात झाली तर ती वास्तू हळूहळू अपवित्र होत जाते. म्हणून जेथे संत वास करतात त्या जागा पवित्र ठेवण्याची दक्षता घ्यावी. गाभाऱ्यात सोहळ्यानेच जावे, म्हणजे देवाच्या चेहऱ्यावर तेज झळकते. अन्यथा देवांच्या मूर्तीमध्ये मालिन्यता येऊन कालांतराने त्या स्थानावरून देवांच्या स्वाऱ्या दुसरीकडे अर्थात पवित्र स्थानामध्ये जाऊन वास्तव्य करतात. असो, इकडे श्रींची स्वारी आपल्या आईला चढ उतार होत नसल्याने एखाद्या मुलाप्रमाणे उचलून गंगा स्नानास घेऊन जात असे. वा, याला म्हणतात मातृभक्ती. अहो, आईसारखे दुसरे दैवत नाही. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात की त्रैलोक्याचा स्वामी आई विना भिकारी असतो. या संत मंडळींचा आदर्श समोर ठेवून वागावे. अहो, काही महाभाग तर वेळप्रसंगी बायकोच्या प्रेमासाठी आपल्या जन्मदात्या आईवडिलांना दूर ठेवतात किंवा प्रसंगानुसार वृद्धाश्रमात पाठवून देतात. अशा कुपुत्रांचा धिक्कार असो. अरे रे, हा केवढा कलीचा महिमा आहे. अहो, या कलियुगात जसे वाईट आहे तसे चांगले सुद्धा आहे. याच कलियुगामध्ये अनेक महान संत मंडळींनी जन्म घेतले. याच कलियुगात माझ्या श्रींनी प्रगट होऊन अनेक लोकांचा उद्धार केला.
श्रींची स्वारी काशी क्षेत्रात राहू लागल्यापासून तिथल्या मंडळींच्या चेहऱ्यावर दिव्य तेज झळकत होते. ज्याप्रमाणे सूर्याच्या प्रकाशाने अंधाराचा नाश होतो, त्याप्रमाणे संतांच्या ज्ञानामृताने अज्ञानी लोकांचा अज्ञानरूपी अंधकार नाहीसा होतो. संतांचे तेज सूर्याच्या तेजापेक्षाही अधिक असल्याने संत मंडळी श्रेष्ठ असतात. असो, सूर्याला कमी लेखणे योग्य नाही, कारण सृष्टीच्या रक्षणासाठी ब्रह्मांड नायकानेच या सूर्याला प्रगट केले आहे. माझ्या श्रींची मातृभक्ती अतिदिव्य होती. घाटाच्या पायऱ्यांची चढ उतार आईला होत नसल्याने श्रींची स्वारी आईला उचलून गंगेवर रोज घेऊन जात असे. अनेक शिष्यमंडळी असून देखील हा महापुरुष आईची सेवा करीत असे. गंगेचे स्नान झाल्यावर श्रींची स्वारी आईला घेऊन विश्वेश्वराच्या दर्शनास जात असे. दर्शनास जाताना वाटेतल्या सर्व भिकाऱ्यांना आईच्या हातून श्रींची स्वारी दानधर्म करीत असे. श्रींच्या बरोबर सर्व भक्तमंडळी असे. काशी विश्वेश्वरनाथाचे दर्शन झाल्यावर सर्व मंडळी पुन्हा भोसल्यांच्या गंगा महालमध्ये येत असे. जेवणासाठी रोज नवे नवे पक्वान्न होत असून आजूबाजूच्या गरीब लोकांनाही प्रसादाचा लाभ मिळत असे. मसुरिया दिन शिवमंगल या श्रींच्या पंड्याने एखाद्या संस्थानिकाला शोभेल अशी व्यवस्था ठेवली होती. या मुक्कामात श्रींनी पाच सहस्त्र भोजने, तीन इच्छा भोजने आणि संन्यासी मंडळींना भोजने दिली. आपल्या मातोश्रींच्या हस्ते वस्त्रे आणि पैसा किती दान केला याची मर्यादाच नाही. याशिवाय अनेक शास्त्री, पंडित, वेदांती व विद्वान मंडळी श्रींच्या दर्शनास येत असत. अहो, कितीही विद्वान असला तरी अनुभवी दिव्य संतांची कृपा झाल्याशिवाय विद्वत्ता सफल होत नाही. अनेक अहंकारी पंडित, शास्त्री लोक श्रींशी वादविवाद करीत असत, परंतु माझी श्रींची स्वारी सर्वांना पुरून उरत असे. श्रींचे अनुभवाचे दिव्य ज्ञान ऐकून शास्त्री पंडित श्रींना शरण येत असत. विशेषतः नामाच्या सामर्थ्यावर वादविवाद चालायचा. काही पंडितांना वादविवाद करण्याची खास सुटत असल्याने ही मंडळी श्रींचे डोके खाजवण्यास येत असत. परंतु श्रींची स्वारी शेरास सव्वाशेर असल्याने सर्व मंडळी श्रींना शरण येत असत. त्याचप्रमाणे श्रींची तेजस्वी मूर्ती पाहून सर्वांचे डोळे दिपून जात. श्रींची दिव्यामृतवाणी ऐकून सर्व मंडळी श्रींना वश होऊन श्रींचे म्हणणे मान्य करीत असत आणि श्रींच्या दरबारात घृतकुल्या, मधुकुल्या अर्थात पक्वान्नांची मेजवानी स्वीकारून आनंदाने परत जात. श्रीराम. आज आपण इथेच थांबू. हरिओम तत्सत.